हाय हॅलो नमस्कार, welcome back to our channel. Me Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करते. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मी इथं बनवत आहे माझ्या मुलीसाठी टिफिन, कारण आद्या तीन वर्षाची होऊन गेली आणि ती आता स्कूलला जायला लागलेली आहे नर्सरीला. सो तिच्यासाठी आता मला टिफिन बनवायला लागतो आणि रोज प्रश्न पडतो की काय टिफिनला देऊ म्हणून. आत्ता जस्ट चार पाच दिवसच झालेले आहेत तिला जाऊन स्कूलला, म्हणजे जाते स्कूलला. आणि रोज मला प्रश्न पडतो की तिच्यासाठी काय बनवावं, कारण तिला अजून भाजी पोळी प्रॉपरली स्वतःच्या हाताने व्यवस्थित खाता येत नाही. तिला एकतर एकच म्हणजे पोहे, खिचडी, कुठं साबुदाणा खिचडी असलं काहीतरी मी बनवून देत आहे. आणि त्यानंतर हे जे सगळे ऑप्शन संपले, जसं की साबुदाणा खिचडी, तांदूळाची खिचडी, त्यानंतरनं पोहे, हे सगळे ऑप्शन संपल्यानंतर मला प्रश्न पडतो की आता काय देऊ. आणि मग आज परत रिपीटेड, म्हणजे परत मध्ये आधी सुट्टी असते त्यांना, आणि परत रिपीटेड मग मी ह्या नाश्ता करते, म्हणजे पोहे बनवते तिच्यासाठी. एकदम कमी तिखट पोहे बनवून देते तिला. आणि स्कूलला जायच्या आधीसुद्धा तिला खायला घालावं लागतं आणि त्या तेव्हा वेगळं खायला घालावं लागतं आणि स्कूलला टिफिनला वेगळं द्यावं लागतं. त्यामुळे तिला शिरा भरपूर आवडतो, त्यामुळे मी स्कूलला जायच्या आधी तिला शिरा चारते आणि टिफिनमध्ये पोहे देत आहे. आणि पोहे आमच्यासाठी सुद्धा बनवलेले आहेत त्यासोबतच, पण खूप कमी तिखट, एकच मिरची घातली होती त्याच्यामध्ये, जेणेकरून तिला तिखट लागू नये. आणि मिरच्या पण निवडून दिल्या होत्या व्यवस्थित. मग तिचा टिफिन लगेचच गरम गरम पॅक केला, जेणेकरून पोहे मऊ राहावेत आतमध्ये. आणि बघा, कंपल्शन आहे त्यांच्या स्कूलमध्ये की स्टीलची बॅग, सॉरी स्टीलची बॉटल आणि स्टीलचा टिफिनच पाहिजे. सो तिच्यासाठी मी टिफिन आणि बॉटल आणली होती आणि ती चारशे रुपयाची बॉटल होती, तिनं दोन दिवसात तोडून आली वरचं टोपण ती. आणि एवढा माझा जीव तुळतुळ करतोय आणि त्यासाठी. आणि हे रोजची नाटकं आहेत बघा हिची.
येणार आहे घेऊन जायला तुला, लवकर येणार आहे मी बाळा.
ती अक्षरशः एक आदल्या रात्रीपासून रडत असते की मला स्कूलला नाही जायचं. तिची नाटकं पण चालू असतात, पोट दुखतंय, कुठं डोकं दुखतंय, माझे पाय दुखतायत, असं कंटिन्युअसली ती आदल्या रात्रीपासूनच रडत असते दुसऱ्या दिवशीच्या स्कूलला जाण्यासाठी. दुसऱ्या दिवशी पण रडते, स्कूलच्या गेटपर्यंत जाईपर्यंत ती रडते. आणि जेव्हा ती स्कूल बघते अचानकच तिचं रडणं पण गायब होतं. आणि मला मग बॅग गाडीवरून उतरताना म्हणते, दे माझी मला बॅग दे, माझी मी जाते. आणि खुशाल बाय बाय करत जाते. तिला तिथं गेल्यानंतर काही वाटत नाही. आणि जरी आम्हाला अक्षरशः दोन ते तीन वेळा लेट पण झाले तिला घेऊन यायला स्कूलमधून, तरी व्यवस्थित राहिलेली असते, अजिबातच तिला घाई पण नसते घरी यायची. आणि फक्त घरून जाताना ती रडत असते. आणि तिला स्कूलला सोडल्यानंतर मला भरपूर अशी कामे असतात, म्हणजे कधी कधी आवरतात सुद्धा. नऊलाच तिला स्कूलला सोडते, नऊच्या आधी थोडीफार कधी कधी आवरतात, कधी कधी आवरतसुद्धा नाहीत. तर आता कपडे धुवायची राहिली होती, झाडलोट करायची राहिली होती, फरशी पुसायची राहिली होती, भांडी घासायची राहिली होती. आणि आमच्या घरातला हा एक कोपरा आहे जिथे की आम्ही धुतलेली कपडे, धुवायची कपडे आणि घडी घातलेली कपडे एकाच ठिकाणी पाडतो. जरी सांगितलं ना धुतलेली कपडे बाथरूममध्ये धु धुवायचे असतील ते कपडे बाथरूममध्ये टाकत जात, तरी पण ऐकत नाही, तिथंच सगळं टाकायचं असतं. मग ते आवरायचं दिवसभरात मला असं वाटतं एक ते दोन वेळा मला ते आवरावं लागतं आणि कधी कधी आहे असंच होतं. ॲक्च्युली माझ्या लग्नातलं कपाट जरा छोटं पडतं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये काही कपडे मावत नाही आहेत. मग रेग्युलर यूजची जी वरची घालायची असतात पटकन ती कपडे मी अशी इथं ठेवलेली आहेत दुसऱ्या रूममध्ये एका. पण त्या रूममध्ये सुद्धा कपडे इतका ढीग साठला आहे तिथं की ते सारखे सारखे पडतात. एक कपडे काढायला गेला की दुसरे कपडे पडतात. फायनली मी घडी घालून ठेवलेलं आहे. आता बघू किती वेळ टिकतंय असं चांगलं म्हणून. मला नाही वाटत आता थोड्या वेळानं विकी येईल, काही ना काहीतरी घ्यायचं असल्यानंतर ना असं कपडे काढलं आणि सगळं ढीग खाली पाडेल असं काहीतरी होतं. तर सगळं झाल्यानंतर मी आले किचनवरती. किचन आवरायला घेतलं फटाफट. आधी घड्याळाकडे बघितलं तर घड्याळात खूप लेट झाला होता. मग फटाफट हात चा चालवायला घेतला आणि जेवढं फास्ट ह्याच्यामध्ये दिसतं व्हिडिओमध्ये तेवढं फास्ट मी काम करत नाही आहे. एवढं फास्ट जर मी काम करत असले तर काय झालं असतं, मी एकदम आरामशीर सगळी कामे आवरून बसले असते. तर सगळी भांडी वगैरे घासून घेतली आणि एवढं क्षार आहेत ना चिक किचनवरती ना शा पाणी जरी सांडलं ना थोडा वेळ एक एक मिनटं जरी राहिलं ना सगळे क्षारचे डाग उठून जातात. त्यामुळे सारखा घासावा लागतो किचन, त्याशिवाय ऑप्शनच नाही आहे, नाहीतर एवढं बेकार दिसतं. आणि त्यानंतर विकीचा पण नाश्ता राहिलेला तरी पण मी सगळं किचन वगैरे क्लीन करून घेतलं. त्याचा नाश्ता म्हणजे अंडे वगैरे शिजवायला टाकायची होती. मग त्यानंतर ना ती सगळी टाकली आणि फटाफट मी सगळं किचन क्लीन करून घेतलं. त्यानंतर ना हॉटेलवरती आलो आणि हॉटेलवर आल्यानंतर यादी करायची होती किराणाची वगैरे, ती सगळी यादी केली. त्याचसोबत मला एक प्रोडक्ट रिसीव्ह झालेला आहे प्रमोशनसाठी, त्याचेच पॉईंट मी नोट डाऊन करून ठेवत होते जेणेकरून प्रमोशन करताना काय अडचण यायला नको. त्यानंतर ना विकीला कपड्यांची शॉपिंग करायची होती, ते करायला गेलो आणि जेवणाची पण वेळ झाली होती आणि खूप भूक लागली होती जबरदस्त, असं पोटभर काहीतरी खायचं होतं. ॲक्च्युली शेजारी जिथं आम्ही कपडे घेतले विकीचे त्याच्या शेजारीच कॅफे होता आणि तिथे चायनीज पण मिळत होतं. मग ते खाणार होतो पण तिथं तेव्हा ते नव्हतं, त्यामुळं नाईलाजाने पिझ्झा घेतला कारण खूप भूक लागली होती. दोन आठवडे झाला आमचा बोर्ड एक थोडं थोडं फाटत फाटत पूर्णच फाटला आणि फायनली मग तो बोर्ड म्हणजे बॅनर बनवायला टाकला हॉटेलचा आणि तो आज संध्याकाळी आला होता सात वाजता. मग तेच आता जोडायचं काम झालेलं आहे आणि नवीन बॅनरमध्ये थोडेसे चेंजेस केले होते आणि खूप सुंदर वाटत होतं, लांबूनच असं उठून दिसत होता. आणि जरी थोडं जरी काही ना काहीतरी आपण जसं घरात ॲड करतो तसं आपण जिथं म्हणजे काम करतो तिथं जरी ॲड केलं ना एकदम फ्रेश वाटतं.
एक बिसलरी का? एक बिसलरी देते.
त्यानंतर ना लगेचच सात वाजता कस्टमर पण चालू झाले आणि बोर्ड बघा किती उठून दिसतोय, एकदम मस्त दिसतोय. तुम्ही पण नक्कीच आमच्या हॉटेलला एकदा व्हिजिट करा. हॉटेल शिवम शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंट निरेमध्ये आहे. निरेकडून पुण्याला जाताना डाव्या हाताला आहे, त्यामुळे नक्कीच एकदा व्हिजिट करा आपल्या हॉटेलला. आणि काउंटरवरती मी बसते, पण तिथं अजिबातच फॅनची हवा लागत नाही आणि एवढं गरम होतं आहे उन्हाळ्यात आणि त्यात केस वगैरे मोकळे असतात, त्यामुळं काय करावं आणि काय नको असं होतं. त्याच्यावरती जुगाड म्हणून विकीने काहीतरी आणलेलं आहे, मी तुम्हाला पुढे दाखवेलच. व्हिडिओ बघून खूप सारे फॉलोअर्स किंवा यूट्यूबरचे माझे सबस्क्रायबर्स येतात हॉटेलवरती आणि त्यांना खूप जास्त जेवण आवडतं, त्यामुळे तुम्हीसुद्धा मिस करू नका, नक्कीच हॉटेलवरती या आमच्या आणि आमचे जे स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद घ्या. कारण मला हंड्रेड पर्सेंट मी गॅरंटी देऊन सांगते, या क्वालिटीचं जेवण तुम्हाला कुठेही भेटणार नाही. तर हे बघा, त्यावरती गरमीवरती जुगाड विकीने हे आणलेलं आहे, ते म्हणजे छोटासा मिनी कूलर आणलेला आहे. वरती पाणी टाकायचं आणि छान असं, पण जास्त लांबपर्यंत त्याची हवा काही जात नाही, जवळच जाते. त्यानंतर पॅकिंगसाठी आता ठेचा, आमचा ठेचा खूप जास्त सगळ्यांना आवडतो, आवर्जून पार्सलमध्ये ठेचा मागतात, त्यामुळे त्यासाठी असे छोटे छोटे डबे आणलेले आहेत ठेचा आणि चटणीसाठी. आणि मला आज खूप भूक लागलेली आठ साडेआठ वाजताच, म्हणून मसाले पापड स्वतःच्या हाताने करून खाल्ला. आणि आज आंबे पण आणले होते बाजारातून, त्यामुळे जेवताना छान असा आमरस बनवला होता आणि फायनली आंबा खाल्ला ह्या सीझनमधला.